आजच्या एपिसोडची सुरुवात घुडगे कुटुंबाच्या घरातून होते. सगळं कुटुंब डायनिंग टेबलजवळ भाजी निवडत बसलंय आणि देविकाचा तथाकथित दुबई रिटर्न अंकल सत्याला खिजवत उभाय. तो सत्याची मानगूट पकडून हसत हसत सगळ्यांना ऐकवून म्हणतो, म्हणजे बापाच्या पावळावर पाऊल टाकीते, बाप ट्रेन चालविते आणि तू टॅक्सी चालविते, हे बी चांगला बिझनेस असती. त्याचा हा विनोद कोणालाच आवडत नाही. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता पसरते. सत्याला मात्र हा अपमान सहन होत नाही. तो अंकलचा हात झटकून त्याच्यासमोर उभा राहतो. तो रागात म्हणतो, अंकल, मी काय म्हणतो, माझं माझ्या बापाचं द्या सोडून आणि तुमच्या जावयाला इचरा की यो काय करतं. हे ऐकून वसंत म्हणजे पंकजराव आणि निरूपा वहिनीच्या चेहऱ्यावरचा रंगच उडून जातो. देविका घाबरते आणि म्हणते, सत्या. सुमनही लगेच उठते आणि ओरडते, ए सत्या, सोड सोड. पण सत्या थांबत नाही. तो वसंताकडे बोट दाखवून अंकलला बोलतो, असं कसं, यांना बी कळू दे की यांचे जावई म्हणजे पंकजराव नेमकं करतात काय. त्यांची साधी हातगाडी घ्यायची बी लायकी नाही, ह्यांना बी कळू दे. देविकाला कळतं की आता सगळं बिंग फुटणार आहे. ती घाबरून म्हणते, आवो अंकल, सोडा ना. तेवढ्यात अंकलला संधी मिळते आणि तो जोरजोरात खोकायचं नाटक सुरू करतो. देविका लगेच त्याला सावरून घेते आणि काळजीने विचारते, अंकल, you okay ना? सीन बदलतो. आपण अंकलचा खरा टॅलेंट बघतो. तो देविकाला एका सुरीने भाजी कशी कापायची ते शिकवत असतो. तो देविकाला म्हणतो, काय कापण्याची भाजी कापते, असं हळूहळू कापत बसती तर सकाळ होती. बाबत मदत करती आणि मी भी तुम्हाला मदत करतो. देविका घाबरून म्हणते, नाही नाही अहो तुम्ही कशाला, नाही नको अंकल, कशाला उभाच. अंकल तिला डोळा मारून म्हणतो, यो माझ्यातला संपूर्ण टॅलेंट दिसला पाहिजे ना देविका. सीन पुन्हा आजच्या क्षणावर येतो. अंकल आता डायनिंग टेबलवर भाजी कापायला बसतो. तो म्हणतो, पाणी. सगळेजण आश्चर्याने बघत असतात. तो ग्लासमधलं पाणी हातात घेऊन विळीवर टाकून एखाद्या खाटिकासारखं सुरीला धार लावल्यासारखं करतो. हा साधेपणाचा क्षण नाहीये, हा त्या अंकलचा खरा चेहरा दाखवणारा क्षण आहे, जो तो लपवायचा प्रयत्न करतोय. तो दुधी भोपळा घेतो आणि जसं काही मटण कापतं ना, तसं खटाखट जोरजोरात तोडायला सुरुवात करतो. सुमन आई, निरूपा वहिनी, आजी सगळेच त्याच्या त्या भाजी कापण्याच्या पद्धतीकडे बघून थक्क होतात. देविका मात्र मनातल्या मनात म्हणते, बापरे, हा तर पेटलाय आता. याने जर चिकन मटणासारखंच भाजी कापायला सुरा वापरला तर सगळ्यांनाच डाऊट येईल. लांब उभे असलेले सत्या आणि अथर्व हे सगळं बघत असतात. अथर्व हळूच सत्याला विचारतो, रव्या, तुला अनुभव आहे ना हो, असं काही कापतं र मटन?
सत्या पण हळूच बोलतो, "दादा, मटण असं कापतान प्रोफेशनली, हेच ऐकायचं होतं मला बी. मगासपासून मटण कापल्यासारखंच वाटायलंय." अंकलला वाटतं की सगळे इम्प्रेस झालेत. तो सगळ्यांना ऐकवून म्हणतो, "हा एक परिवार असते आणि मी या परिवाराचा एक भाग असते, म्हणून सगळ्यांना मदत करते." सत्या परत अथर्वला हळूच म्हणतो, "यो बक्की, यो तर असं वाटतोय क रोज काहीतरी कापत बसतोय." तेवढ्यात अंकल परत नाटक करतो आणि पोट धरून ओरडतो, "आह!" देविका लगेच धावते, "अंकल, तुम्हाला ॲसिडिटी झाली होती ना? चला, मी तुम्हाला मेडिसिन देते, चला." आणि ती त्याला पटकन आत घेऊन जाते. निरूपा वहिनीला मात्र या दोघांवर संशय येतो. ती मनातल्या मनात म्हणते, ही देविका सारखी त्या अंकलला सावरून घ्यायला. मगाशी मी तिच्या रूममध्ये गेले होते तेव्हा तो अंकल तिच्या पाया पडत होता. काय गडबड आहे हे जाणून घेण्यासाठी यांच्या मागमागं जावं लागेल. वसंत म्हणतो, "मी काय, तू थांब, मी बघतो."
पुढचा सीन देविकाच्या रूममध्ये आहे. देविका दरवाजा बंद करते आणि अंकलवर भडकते. ती त्याला रागाने म्हणते, "डोकं बिटलंय का तुझं? कुणी सांगितलं तुला भाज्या कापायला? दुबई रिटर्न अंकल असा भाज्या कापत बसेल का? तू ना तुझ्या कॅरेक्टरवर कामच केलेलं नाहीस. सारखा आपलं कोंबडी, मटण, चिकन, बकरी काय काय बोलत असतोस आणि मध्ये तर तू कॅरेक्टरसुद्धा सोडलंस. त्या सत्यासारखा बोलायला लागलास. सगळं कॅमेरात रेकॉर्ड झालंय. आता जर तुला फिल्ममध्ये रोल मिळणं मला तर खूप कठीण वाटतंय." अंकल घाबरून बोलतो, "अहो, पण नॅचरल ॲक्टर पाहिजे असंच तुम्हीच सांगितलं वत ना, म्हणून मी जरा इम्प्रेस करायला गेलो आणि स्वतःच अडकलो. पण खरं सांगू का देविका तुला, या अख्ख्या सांगलीमध्ये ना माझ्यासारखा चिकन आणि मटण कापणारं ना कुठे शोधून सापडणार नाही. आणि त्या सत्याने ना त्या जितूचं नाव काढलं ना, म्हणून मला राग आला." देविका वैतागून म्हणते, "आणि या फिल्मवाल्यांना जर राग आला ना तर ते तुला रोलच देणार नाहीत, मग बघत करशील." तेवढ्यात सत्या दरवाजावर येतो. "वल्लभ भाभी, अंकलला ॲसिडिटी झालीये नव? मग त्यांना बघाय नको का? काय पाहिजे काय नको गोळ्या, म्हणजे मेडिकलमधून काही आणायचं असन तर ते लगेच आणून देतो." देविका त्याला अडवत म्हणते, काही काही गरज नाहीये. पण सत्या ऐकत नाही. "जाऊ द्या ना, असं काय करती, पाहुणे आहेत आपले, गेलं पाहिजे मला." तेवढ्यात निरूपा वाहिनी येऊन सत्याला मागे ओढते आणि देविकाला ऐकू जाईल असं हळूच म्हणते, "यांनी आत जाऊन काहीतरी गोळ घातला नाही म्हणजे मिळवलं." देविका हे ऐकून घाबरते आणि मनातल्या मनात म्हणते, नशीब मला ॲसिडिटीचं सुचलं, नाहीतर अडकलो असतो. तेवढ्यात वसंत तिथे येतो आणि विचारतो, "कोण अडकलं असतं?" देविका आणि अंकल दोघेही घाबरतात. अंकल घाबरत बोलतो, ॲसिडिटी झालीये ना, म्हणून अडकल्यासारखं वाटतोय."
वसंत संशयाने विचारतो, पण एवढी ॲसिडिटी अचानक झालीच कशी भाज्या चिरल्या म्हणून? देविका लगेच सावरून घेत बोलते, म्हणजे माझे अंकल भारताबाहेरून आलेत, दुबईहून आलेत, सो त्यांना ट्रॅव्हलिंगमध्ये खूप त्रास झाला आणि आल्याबरोबर भाज्या कापायला घेतल्या, त्यामुळे त्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम झाला. हो ना अंकल? अंकल मान डोलवतो, हो हो. वसंत विचारतो, हे ठीक आहे, पण भाज्या कापल्याने ॲसिडिटी कशी काय होती? हा मुलगा त्यातच तर खरी आहे ना की मी खूप भाज्या बघितल्या ना की मला खूप खूप भूक लागते आणि मग खूप खूप खावंसं वाटतं आणि मग मला खूप खूप ॲसिडिटी होते. माशा अल्ला. सगळे शांत असतानाच सत्या हातात गोळ्या घेऊन येतो. तो म्हणतो, कधी कधी एवढी ॲसिडिटी होते ना की दोन दोन तीन तीन गोळ्या घ्याव्या लागतात, तीन तीन चार चार. देविका त्याला थांबवून म्हणते, हो हो, कळलं कळलं, त्याला कळलं, हे घे गोळी घे. सत्या म्हणतो, प्रवासाची ॲसिडिटी वर त्या भाज्यांची ॲसिडिटी, अंकल तुम्हाला लई गोळ्या घ्याव्या लागतील. अंकल रुबाबात म्हणतो, हो हो हो, मी घेऊ शकतो. देविका म्हणते, नाही अंकल, अहो एकच गोळी बास झाली, अंकलला जास्त गोळ्या चालत नाहीत. सत्या म्हणतो, पण अंकल आता स्वतःच बोलली की कवा त्यांना एक घ्यायला लागती, कवा दोन, कवा नाही तर चार. तू अंकलला काय साधंसुधं समजलीस काय का अंकल? हो हो, गोळ्या घेऊ शकतो, एक एक काय दोन दोन तीन तीन चार चार गोळ्या घेऊ शकतो. पाहिलं, अंकलला म्या वळखलंच, म्हणजे तुम्ही किती बी गोळ्या खाऊ शकता ते वळखलं. सत्या अंकलच्या हातावर बऱ्याच गोळ्या ठेवतो आणि म्हणतो, हे घ्या अंकल, या गोळ्या घ्या आणि खा, आता बघा तुमची ॲसिडिटी अशी निघून जाईल. हां, म्या बी जातो. सत्या आणि वसंत निघून जातात. अंकल हातामधल्या गोळ्या बघून घाबरतो आणि मनातल्या मनात म्हणतो, अरे बापले, उगाचच बळात बोललो खरा, अरे एवढ्या गोळ्या खाऊन काही होणार तर नाही ना? देविका परत येते आणि त्याला रागाने सांगते, हां म्हणते त्यापासनं सावध राहा, नाहीतर बरंच काही होईल. आता आराम कर, जेवण करायला बाहेर बोलवतील तेव्हा शूटसाठी बाहेर ये. अंकल बिचारा घाबरून हो म्हणतो. पुढचा सीन सत्या आणि इराच्या रूममधला आहे. हा त्यांच्या नात्यातील एक खूप साधा आणि माणुसकी जपणारा क्षण आहे. सत्या रूममध्ये येतो. इरा त्याच्याकडे पाठ करून उभी असते. सत्या त्याच्या बाजूने जातो, पण परत येऊन तिला प्रेमाने विचारतो, राग गेला? इरा काहीच न बोलता मान हलवते. सत्या पुन्हा विचारतो, हं, नक्की? इरा हसून म्हणते, हं. सत्याला खूप बरं वाटतं. तो म्हणतो, हं, मघाशी काय म्हणालीस, परत म्हण. इरा लाजून विचारते, काय? तेच, माझ्या नवऱ्याला कुणी काही बोललेलं मला चालणार नाही. इरा म्हणते, असं काय ऐकायचं आहे त्यात? सत्या अगदी प्रामाणिकपणे सांगतो, अगं, मघाशी त्या अंकलसमोर तू माझी साईड घेतलीस, मला लई भारी वाटलं. तो हसतो. खरंच, हे बघ, माझे घरचे माझी साईड घेतात, पण बायकोने साईड घेतली ना की असं भारीच वाटतं. इरा लगेच त्याला समजावते, अहो पण तुम्ही ना त्या अंकलशी तसं वागायला नको होतं, ते पाहुणे आहेत ना आपले. सत्या थोडा चिडून बोलतो, पाहुणे? अगं त्या माणसाला बघ, एक तर तो तुझ्या काका काकूंना त्रास देतोय, वरून मला बोलतोय ट्रेन चालवितो, टॅक्सी चालवितो. अगं टॅक्सी चालवितो म्हणून काय झालं, चोरी तर नाही ना करत? इरा म्हणते, अहो तसं नाहीये, पण ते मोठे आहेत ना. सत्या म्हणतो, मोठे? अगं मोठेपणी वागलं पण पाहिजे ना, काहीतरी बडबडत होता, येडा हाय काय तो? इरा हसते. सत्या विचारतो, काय? इरा प्रेमाने म्हणते, तुम्ही बोलता ना ते खूप भारी वाटतं. आणि ती का काय केलं मी अशी त्याची नक्कल करते. सत्या म्हणतो, बस मस्करी कर माझी, आता काय दिवसच तसे आलेत, बायको नवऱ्याची मस्करी करतीये. इरा शांतपणे आणि तितक्याच प्रामाणिकपणे म्हणते, अहो मी मस्करी नाही करत आहे, मला खरंच तुम्ही जसे आहात ना तसे खूप आवडता, मला तुम्ही खूप आवडता. हे ऐकून सत्या एकदम लाजतो. तो बोलतो, बस झाली, लईच झाली, जा जा चहा बी कर काहीतरी. इरा हसत हसत जायला निघते. सत्या तिला परत थांबवतो, ए ऐक ना, thank you. इरा विचारते, कशाबद्दल? सत्या म्हणतो, तू माझी साईड घेतलीस ना त्याबद्दल. इरा हसून म्हणते, मी बायको आहे तुमची, साईड तर घेणारच ना. सत्या प्रेमाने म्हणतो, बायको हाय म्हणूनच म्हणलं, जा चहा कर. इरा हसून निघून जाते. पुढचा सीन हॉलमधला आहे. सगळं कुटुंब पुन्हा एकत्र बसलं आहे. इरा सगळ्यांना चहा देते. देविका आणि तिचा अंकल पण बाहेर येतात. अंकल सुमन आईला विचारतो, ताई मी पान खातो, पान असती? इरा लगेच पानाचं ताट घेऊन येते. अंकल ते पान घेतो आणि अगदी एखाद्या टपरीवरच्या पानवाल्यासारखं एकदम सफाईने म्हणजे प्रोफेशनली पान बनवायला लागतो. वसंत आणि सत्या हे सगळं निरखून बघत असतात. अंकल ते पान तोंडात टाकतो आणि म्हणतो, वाह वाह, सुभान अल्लाह, क्या बात है, बनारस 120, क्या बात है. सुमन आई खुश होते, पण सत्याला मात्र राहवत नाही. तो टोमणा मारतो, अंकल दुबईचे अंकल टपरीवर पान खात्यात, तसं ते एकदम रापचिक पान बनव्यात. देविका परत घाबरते. अंकल पुन्हा एकदा गडबडतो, पण विषय सावरून घेतो. तो म्हणतो, मी भारतात आलो तेव्हा मी पहिल्यांदा पान बघितली आणि मला इतकं आवडलं की ते पान कसं करायचं ते मी शिकूनच घेतली. विषय बदलवण्यासाठी तो वसंतला विचारतो, बरं जावाई बापू, तुमचं काम कसं चालू असती? यावर वसंत काही बोलणार त्याच्यात आधीच सत्यामध्ये बोलतो, अंकल तुमचा प्रश्न चुकतोय, काम कसं चालती ते नका विचारू, काम कशी शोधती ते विचारा. आता मात्र सगळेच शॉक होतात. वसंतच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. अंकलला काहीच सुचत नाही, म्हणून तो पुन्हा विषय बदलतो. तो दुःखी व्हायचं नाटक करतो. तो म्हणतो, माझा भाऊ इतका बिझी असती की तो येऊच शकत नसती. देविकाची आई जिवंत असती तर सगळे रीतिरिवाज तिने स्वतः केले असते. तिच्या आत्म्याला शांती लाभो, बिचारी तडफडून तडफडून मेली. हे ऐकताच देविकाला स्वतःच्या भावनांवर ताबाच ठेवता येत नाही. ती जोरात ओरडून म्हणते, माझी आई जिवंत आहे. या एका वाक्यावर सगळं कुटुंब स्तंभित होतं. अंकल आणि देविका दोघेही घाबरतात की त्यांच्या तोंडातून हे सत्य कसं काय बाहेर पडलं. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की वसंत आणि निरूपा वाहिनी त्या अंकलचा पर्दाफाश करायची आयडिया करतात. वसंत म्हणतो, तुमके तू मला हे प्रकरण लई विचित्र वाटतंय बघ, मला तर त्यो कोंबडी चोरच वाटायलय. निरूपा म्हणते, बरोबरच आहे, काही तर गडबड नक्कीच आहे. वसंत एक आयडिया सांगतो, आपल्या जर का कुणाकडून माहिती काढून घ्यायची असन तर त्याला दारू पाजायची आणि ती भी नारळाच्या पाण्यात मिक्स करून. मजार का म्या त्या हबीबीला दारू पाजली आणि समद सत्य बाहेर काढलं तर? निरूपा त्याला ताकीद देते, पण हीच आयडिया करायची असल तर तुम्ही अजिबात प्यायचं नाही. एक बी दारूचा घोट तुमच्या पोटात गेला तर मी आजींना नाव सांगणार. वसंत घाबरतो आणि कोंबडी शपथ खातो. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. धन्यवाद.